धरण पाणलोट क्षेत्रातील पावसाची पूर्ण उघडीप, वारणा धरणासह विविध धरणातून कमी करण्यात आलेला विसर्ग यामुळे शिरोळ तालुक्यातील कृष्णा नदीच्या पाण्याची पातळी गुरुवारी दिवसभर स्थिर राहिली आहे. तर पंचगंगेच्या पाणी पातळीत दिवसभरात 3 फुटानं घट झाली आहे. बुधवारी रात्री कृष्णेच्या पाणी पातळीत मात्र 1.25 फुटानं वाढ झाली. त्यामुळे गुरुवारी पहाटे मंदिराजवळील कृष्णेचं पाणी श्री दत्तप्रभूंच्या पादुकांपर्यंत पोहोचलं. यानंतर गुरुवारी दिवसभर कृष्णेची पातळी जैसे थे राहिली. पाणी पातळीत वाढ न झाल्यानं नृसिंहवाडी श्री दत्त मंदिरमध्ये अपेक्षित असलेला या मोसमातला तिसरा चढता दक्षिणद्वार सोहळा होऊ शकला नाही. यामुळे भाविकांना दक्षिणद्वार सोहळ्याची प्रतीक्षाच करावी लागणार आहे. गुरुवारी सकाळी वारणा धरणातून सुरू असलेला 8530 क्युसेक विसर्ग दुपारनंतर कमी करून 7940 क्युसेक करण्यात आला आहे. याचबरोबर इतर विविध धरणातूनही विसर्ग कमी केल्यानं शिरोळ तालुक्यातील कृष्णेच्या पाणी पातळीत गुरुवारी दिवसभरात किंचितही वाढ झाली नाही. दरम्यान शिरोळ तालुक्यात गेले 2 दिवस पावसानं पूर्ण उघडीप दिली आहे. पावसानं उघडीप दिली असली तरी अजूनही कोयनेतून 11,400 क्युसेक, वारणेतून 7940 क्युसेक व राधानगरी धरणातून 3100 क्युसेक विसर्ग नदीपात्रात सुरू आहे. गुरुवारी सकाळी 8 वाजता राजाराम बंधारेजवळ पाणी पातळी 30 फूट 3 इंच होती. ती सायंकाळी 5 वाजता 27 फूट 4 इंचावर आली. यानुसार पंचगंगेच्या पाणी पातळीत 3 फुटांनी घट झाली आहे. गुरुवारी सायंकाळी 5 वाजेपर्यंत राजापूर बंधारेजवळ पाणी पातळी 30 फूट 4 इंच, नृसिंहवाडीजवळ 40 फूट 9 इंच होती. तर कोयना धरणात 77.40 TMC, Warna धरणात 28.34 TMC व अलमट्टी धरणात 98.729 TMC पाणीसाठा आहे. मराठी एस न्यूजसाठी नृसिंहवाडीहून संदीप अडसूळ.